घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव Lakshmi enterprises. Flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी शिवशाही न्यूजवर आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर संपूर्ण देशाची नव्हे तर विश्वाची प्रेरणा असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला संपूर्ण देशभर आणि महाराष्ट्रात तर विशेषतः अतिशय उत्साहानं साजरी केली जात आहे. वेगवेगळे विधायक आणि वेगवेगळे क- सांस्कृतिक कार्यक्रम करून शिवजयंतीचा उत्साह सगळीकडे साजरा होताना आपण पाहत आहोत. पंढरपूर तालुक्यात मात्र अ, जे कौठाळी म्हणून गाव आहे, या गावामधील सूरज नगरे, प्रवीण नगरे आणि गौरी कांबळे या तीन होतकरू कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती आहे ती अतिशय वेगळ्या आणि अनोख्या पद्धतीनं साजरी केलेली आहे. खरं तर गेल्या काही वर्षांमध्ये ब- अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचं, स्मारक करण्याचं राजकीय नेत्यांकडून बोललं जात आहे. त्याच्यावर भरपूर राजकारण सुद्धा होत आहे. मात्र शिवरायांवर अतिशय निष्ठा असलेले, प्रेम असलेले जे तरुण आहेत त्यांनी कुठलाही गाजावाजा किंवा कुठलाही चर्चा, बोबाटा आणि प्रसिद्धी न करता आपलं शिवाजी महाराजांवरचं प्रेम हे इथं एक भव्य दिव्य असा पंचवीस फुटाचा पुतळा भीमा नदी पात्रामध्ये उभा करून आपलं दाखवलेलं आहे. हा पुतळा जो आहे तो आपण माझ्या मागे पाहू शकता व्हिडिओमध्ये की पंचवीस फूट उंचीचा आणि धनुर्धारी अ, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा असा भव्य दिव्य असा पुतळा पाहून खरंच शिवरायांचा इतिहास आणि शिवरायांचं कार्य पाहून अ, स्मरण करून आपलं ऊर अभिमानानं भरून येतो. आणि या राजाला अभिवादन करण्यासाठी आज इथं नदीपात्रातून होडीतनं जावं लागतं आणि त्या अ, तरंगत्या अशा पुतळ्याचं अभिवादन करण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी पंढरपूर तालुक्यातून इथं शिवप्रेमींची सकाळपासूनच रीग लागलेली आहे. हा पुतळा करण्याची प्रेरणा त्यांना कशी आली, हा पुतळा तयार करताना त्यांना काय काय अनुभव आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि खरं तर हे दोन हजार चौदा पासून सलग अकरा वर्ष झालं विविध प्रकारे नदीपात्रामध्ये तरंगता शिवरायांचा पुतळा वेगवेगळे देखावे सादर करून आपलं छत्रपती शिवाजी महाराजांवरचं प्रेम हे इथं दाखवत असतात. हा पुतळा पाहण्यासाठी फक्त शिवप्रेमी किंवा नागरिकच येतात असे नाही, तर मोठमोठे सेलिब्रिटी असतील किंवा राजकीय नेते असतील त्यांना सुद्धा यांच्या या कार्याचं भुरळ पडली आहे आणि शिवरायांचा पुतळा पाहण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी इथं त्यांची सुद्धा गर्दी होताना आपल्याला दिसत आहे. आपल्यासोबत प्रवीण नगरे आणि सूरज नगरे आणि गौरी कांबळे हे तिघं पण आहेत. आपण सुरुवात करूया. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
प्रवीण नगरे.
काय नेमकी प्रेरणा होती हा पुतळा उभा करण्यामागची?
अ, हे जे पुतळा करण्यासाठी आम्हाला जे अ, जे अ, अ, आपल्याला जे अ, हे दाखवायचं आहे, हम्म, शिवरायांचं जे इतिहास आणि त्यांचं प्रेरणादायी काम दाखवायचं आहे आणि ते अनोख्या पद्धतीने आपल्याला वेगळ्या पद्धतीने दाखवायचं आहे, यासाठी प्रयत्न चालू आहे.
शिवरायांचा इतिहास आणि त्यांचं प्रेरणादायी कार्य. हम्म हं हम्म बर, किती उंची पुतळ्याची?
हे पुतळा आहे पंचवीस फुटाचा.
बर, आणि कशावर उभा केलाय नेमकं, म्हणजे तरंगता म्हणजे कशा पद्धतीने उभा केलाय?
तरंगता म्हणजे त्याच्यावरती बॅलर बॅलरच्या सहाय्याने वरती पत्रे टाकून त्याच्यावरती पुतळा केलेला आहे आणि त्याच्यावरती पुतळा रेस्ट केलेला आहे.
तराफा तयार केला तुम्ही. बर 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 बर. खरं असं म्हणतात की प्रत्यक्षाहून प्रतिमा सुंदर किंवा लार्जर दॅन लाईफ असं म्हणतात. हा पुतळा खरंच पाहिल्यानंतर शिवरायांच्या भव्य दिव्य कार्याची प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. आपल्यासोबत गौरी देखील आहे. गौरी, काय सांगशील, हा पुतळा तयार करण्यामागची प्रेरणा काय होती आणि तयार पुतळा तयार करताना कसे अनुभव होते?
अनुभव मात्र छान होते की नाही, मूर्ती करताना एक वेगळीच अ, ऊर्जा मिळते.
ऊर्जा मिळत.
परत इतिहास, महाराजांचा इतिहास बघायला खूप भारी वाटतो. त्यातनच आम्ही एक इमेज बघितली, ती सगळ्यांना दाखवण्यासाठी आम्ही ही प्रयत्न केला.
बरोबर. हम्म बर बर. सूरज, तुझा कसा अनुभव होता?
माझा अनुभव, ही मूर्ती आम्ही गेली तीन महिने झाले आधी करतोय.
हम्म बर,
आधी छोटी केली,
पुढे सर जरा. हम्म
छोटे स्केच केलं, त्यानंतर ते स्केच परफेक्ट दिसतंय बघितलं.
बर. हा हा.
अं, पंचवीस फूट मूर्ती आहे, पहिल्यांदा करतोय, मध्ये मध्ये उभा राहू शकते का, हे सगळं आम्ही बॅलन्सिंग केला.
हम्म हा. बर.
काही जणांना वाटत होतं उ- उभा राहू शकत नाही, ती मुलं करू शकत नाही ती, त्यातनं बी आम्ही करून दाखवलं.
हम्म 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 हम्म
आम्हाला करताना खूप जण आडवे आले, खूप जण साथ बी दिली आणि ती मूर्ती करण्यासाठी आम्ही सक्सेस झालो.
हम्म बर बर. दोन हजार चौदा पासून तुम्ही असे वेगवेगळे देखावे सादर करताय नदीपात्रामध्ये, हे पाहिलं. हे कोणते कोणते देखावे, म्हणजे दोन हजार चौदा पासून आजपर्यंत कोणते कोणते देखावे सादर केले तुम्ही?
देखा मंदिर केलं, सिंधुदुर्गाचा किल्ला केला, मेघडंबरी केली, अं, महाराजांची समाधी केली, अश्वारूढ घोड्यावरची मूर्ती केली, अं, श्रीरामाची आणि महाराजांची मूर्ती बी केली.
बर. हम्म हम्म
आणि त्यानंतर ही राज्याभिषेक सोहळ्याचा जे लोक आहे महाराजांचा, राज्याभिषेक सोहळ्याला हातामध्ये राजदंड, साईडला धनुष्य, सर्व सर्व शस्त्र अंगावरती, जी राज्याभिषेक सोहळ्याला असते ते शस्त्र केलं आणि त्या राज्याभिषेक सोहळ्यानुसार आम्ही ही मूर्ती इमेज घेऊन बनवली.
हम्म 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 हा. हा. हा हा हम्म. बर, अं, मला एक सांग की अं, तुमचे गुरु माळी सर देखील आज आपल्या सोबत आहेत. अं, जेव्हा अं, म्हणजे आपल्या एखाद्या कलाकृतीची कला आपल्या गुरूंच्या देखत सगळं जग दुनिया करतं, त्यावेळी कसं वाटत असतं?
आम्हाला तर खूप भारी वाटतंय.
हम्म.
आणि ते आमच्या गुरुला मार्गदर्शन तर यांना खूप केलं आणि आम्हाला गेले चौदा वर्ष झालं सांगतात, मार्गदर्शन करतात, आज करा तस करा.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्यांच्या ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप अभ्यास केला आणि यांच्यातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं.
बर. बर.
तेच सांगतील आता तुम्हाला.
हं. सर, आपले शिष्य जेव्हा असे अ, वैभवशाली काहीतरी करतात, अ, भव्य दिव्य असं काहीतरी करतात आणि श- आपल्या शिष्याचं जेव्हा अ, सगळीकडे जगात नाव होतं, त्यांचं कौतुक होतं, एक गुरु म्हणून काय अनुभव आहे तुमचा, काय वाटतं, काय भावना आहे?
खरं तर लोकांना अजून ह्या शिक्षणाबद्दल पूर्ण माहिती नाहीये.
हम्म.
ह्या कलेच्या शिक्षणामध्ये करिअर करता येतं आणि इतर कोर्सेसपेक्षाही जास्त पैसा यात मिळू शकतो किंवा मिळवता येतो, पण त्यासाठी मेहनत आणि त्यासाठी इतिहासाचा अभ्यास म्हणा किंवा इतर टेक्निकचा अभ्यास.
हम्म. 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 हम्म.
आता ह्या ठिकाणी बघितलं फक्त कलेचाच विषय नाही तर टेक्निकचा पण विषय ह्या पाण्यामध्ये आलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि ह्या मुलांनी काही जणांचं मत होतं की हे यशस्वी होत नाही किंवा होणार नाही, पण त्यांनी ती टेक्निक सुद्धा साध्य केलं.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की कलेमध्ये बॅलेन्सिंग हा विषय हा जेव्हा आपलं चंद्रयान टू जे आपलं गेलं त्यामध्ये सुद्धा कलेचा विषय आहे, हा सर्वांनी मान्य केला पाहिजे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आणि खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात सुद्धा शहरी भागाच्या तोडीला तोड कलेचं काम करणारे विद्यार्थी कलाकार भरपूर आहेत.
हम्म. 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 हम्म.
जसं इतर साहित्यामध्ये, नाट्यामध्ये, कलेमध्ये जसे ग्रामीण भागातले मोठमोठे लोक आता सध्या चमकतात, त्या पद्धतीनं ग्रामीण भागातले हे विद्यार्थी सुद्धा आता आपल्या कलेमध्ये चमकत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ही घडत असताना, करत असताना अतिशय प्रतिकूल परिस्थिती, आधी हालाखीच्या परिस्थितीतून ह्यांनी ही मेहनत केलेली आहे.
हम्म.
अगदी म्हणजे साहित्याला पैसे नाहीत किंवा अगदी कपड्याच्या पण अडचणीच्या त्यांचे पोशाख वगैरे युनिफॉर्म ह्या सर्व गोष्टी होत्या, पण त्यांनी कधी लाजलं नाही, शिक्षण घेत गेले.
हम्म. येस. हं. हं. हं.
आणि आम्ही संस्था म्हणून आजपर्यंत पैसा हा यम मानला नाही.
हं. बरोबर.
आम्ही विद्यार्थ्याला आपण काय ज्ञान देतोय ती ज्ञानाची शिदोरी म्हणून आज ह्या पंढरपुरामध्ये मी अजूनही टू चाकी गाडी, टू व्हीलर सुद्धा घेतलेली नाही स्वतःची.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर ह्याचं कारण असं आहे, परंतु मी ज्यांना ज्यांना घडवलं ते मात्र माझ्यासोबत आज माझ्या पुढे म्हणलं तरी आर्थिक परिस्थितीने पुढे गेलेले आहेत.
हम्म. हम्म.
पण त्याचं मूळ कारण असं आहे की ज्ञान दिल्यानंतर मनुष्य घडू शकतो, हे आपण ह्या ग्रामीण भागात दाखवलेलं आहे.
हम्म. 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 नक्की.
तर अनेक विद्यार्थी घडत आहेत आणि असे विद्यार्थी घडण्यासाठी शासनाने ह्याकडे लक्ष देऊन ह्या शिक्षणाला अनुदान विद्यार्थ्यांना वसतिगृहाची सोय, इतर सुखसुविधा, ह्या सुविधा साहित्यासाठी वगैरे केल्या पाहिजेत हीच.
त्यांना सुविधा उपलब्ध करून दिल्या. हम्म.
आणि ह्यासाठी समाज कल्याण कार्यालयाकडे सुद्धा वेगळ्या पद्धतीचं मानधन निर्माण केलं पाहिजे अशी मला या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो किंवा अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच. नक्कीच नक्कीच. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराची सुरुवात केली होती. त्यापूर्वी कोणत्याही भारतीय राजानं आरमाराकडे लक्ष दिलं नव्हतं, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी असं सांगितलं होतं की ज्याचं पाण्यावर सत्ता तो भूमीवरही सत्ता करू शकतो. त्यामुळं आरमाराची निर्मिती केली होती आणि जलदुर्गही शिवरायांनी बांधले होते. सिंधुदुर्ग सारखा जो किल्ला आहे तो समुद्रामध्ये किल्ला बांधला होता आणि शिवरायांच्या याच कार्याची प्रेरणा घेऊन आज पाण्यामध्ये, नदीपात्रामध्ये, म्हणजे ज्याला आपण चंद्रभागा म्हणतो किंवा भीमा नदीच्या पात्रामध्ये मध्ये झुलता मनोरा किंवा तराफा तयार करून त्याच्यावर भव्य दिव्य असा पंचवीस फुटाचा जो शिवरायांचा पुतळा उभा केलेला आहे आणि या पुतळ्यातून किंवा या कलेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना या कलाकारांनी दिलेली आहे. खरंच त्यामुळं त्यांचं तालुक्यातूनच नव्हे तर जे ज्या ज्या ठिकाणी यांचं कार्य पोहोचत आहे तिथून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.